आज आपण जो paratha बनवतो तो अगदी कुणालाही बनवता येईल घरच्याच साहित्यामध्ये. एखादं साहित्य कमी असेल तरी देखील चवीमध्ये काही फरक पडत नाही. आणि हा paratha तुम्ही चहासोबत सकाळी सकाळी खाऊ शकता, लोणचं असेल कुठल्याही प्रकारचं त्याच्यासोबत खाऊ शकता, सॉस, मेयोनीज किंवा असाही खाऊ शकता. तर चला त्याच्यासाठी आपण परातीमध्ये गव्हाचं पीठ चाळून घेऊयात. पीठ शक्यतो चाळून घ्यायचं, त्याच्यामध्ये जे काही चाळण असतं, एखादा गव्हाचा दाणा देखील असतो. चाळण तसं खाल्लेलं चांगलं आहे, पण जो काही एखादा गव्हाचा दाणा असतो तो दाताखाली येऊ शकतो किंवा आपण ज्यावेळेस चपाती किंवा paratha लाटतो त्यावेळेस देखील तिथे चपातीला होल पडतो किंवा पराठ्याला. तर आपलं पीठ चाळून झालेलं आहे. तुम्हाला जे कम्फर्टेबल असेल पीठ मळण्यासाठी, पराठ्याचं असो चपातीचं असो, मोठ्या बाउलमध्ये तुम्हाला मळता येत असेल तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर मग परात घेतलेली बेस्ट आहे. परातीखाली एक कपडा ठेवायचा म्हणजे परात इकडे तिकडे सरकत नाही. आणि आता आपण पीठ चाळून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये काही मसाले आपण घालतोय, तर मी इथे घालती kasuri मेथी. kasuri मेथीला चांगला चोळून घालायचा आहे. जर ती सादळल्यासारखी असेल तर मग थोडीशी गरम तव्यावरती आपल्याला शेकून घ्यायची. फक्त तवा गरम झाला की त्याच्यावरती अर्धा मिनिट ठेवली तरी मस्त अशी ती कुरकुरीत होते आणि हातावर लगेच चोळली जाते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे साहित्य घालू शकता. तर मी इथे आता थंडीचे दिवस आहेत, kasuri मेथी घातली आणि सफेद तीळ घातलेले आहेत. तुम्ही कलोंजी देखील इथे वापरू शकता. घरामध्ये जे मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही घालू शकता. खूप छान लागतो हा paratha. सकाळी सकाळी मस्त चहासोबत तुम्ही खाऊ शकता किंवा कॉलेजला जाणारे मुलं असतील तर त्यांच्यासाठी बेस्ट आहे. तर मी इथे पहिल्यांदा kasuri मेथी हातावर चोळून घातली, सफेद तीळ घातले, लाल तिखट घातले, हळद पावडर घातली, धणा पावडर घातली आणि आता थोडासा ओवा देखील हातावरती चोळून घालते. हे जे काही मसाले आपण वापरलेले आहे, तुम्ही किती तिखट खाणार आहात, कमी तिखट खाणार आहात तसे ॲडजस्ट करून घालायचे आहेत. kasuri मेथी देखील कमी जास्त तुम्ही घालू शकता. काही paratha कडवट लागत नाही, काही नाही, खूप छान लागतो. kasuri मेथीने तिळाने मस्त असा टेस्ट येते त्याला. थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे अक्षरशः तुम्ही भाकरीमध्ये, चपाती, फुलके किंवा कुठल्याही भाजीमध्ये तीळ घालून खाल्ले तरी शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. आणि म्हणूनच संक्रांत देखील जानेवारीत थंडीच्या दिवसातच येते आणि आपण तिळगुळ खातो. तिळगुळ घ्या गोड गोड बोला बोललं जातं. म्हणजे जे काही भारतीय सण आहेत ना ते देखील त्या त्या गोष्टी माणसाच्या शरीराला गरजेच्या आहेत तेव्हाच ते येतात आणि ते सीजनेबल सगळ्या भाज्या, सगळी फळं आपण खावीत.
तर मी इथे जिरं देखील घालते. जिरं थोडं जास्त घालायचं आहे. अख्खं जिरं घालू शकता, जिरेपूड घालू शकता. मी इथे दोन्ही घातलेलं आहे. अख्खे जिरे देखील घातलेत, जिरेपूड देखील घातलेली आहे. फक्त ओवा घालू त्यावेळेस तो चोळून घालायचा. आणि इथे मी बडीशेप देखील घातलेली आहे. तर बडीशेप आपण ज्यावेळेस पदार्थामध्ये वापरतो ना त्यावेळेस ती एकदम अशी हिरवीगार असते ना कोवळी, तर तिने छान अशी चव येते, ती घालायची. जर ती नसेल दुसरी कुठल्याही प्रकारची असेल तरी देखील घातली तरी चालेल. मस्त असे प्रत्येक बाईट बरोबर जो बडीशेपचा दाणा येतो तो छान लागते, paratha मस्त लागतो. तुमच्याकडे एखादा मसाला नसेल तरी काही फरक पडत नाही. आता मी इथे मिरपूड घातलेली आहे. मिरपूड देखील मी घरीच करून ठेवलेली आहे. मिऱ्या मंद आचेवरती त्यावरती शेकून घ्यायच्या आणि थंड झालं की मिक्सरला फिरवून मस्त बारीक पावडर करून ठेवायची. मिरपूड घालून कुठलाही सलाड तुम्ही खाऊ शकता किंवा कुठल्याही पदार्थामध्ये तुम्ही घालू शकता. आता इथे मी जिरेपूड घातलेली आहे. अख्खं जिरे देखील आपण घातलेलं आहे, तुम्ही बघितलं. तुमच्याकडे जे काही मसाले असतील, अक्षरशः फक्त तुम्ही मीठ मिरची घातली, सफेद तीळ असतील ते घातले तरी चालेल. kasuri मेथी नसेल तर तुम्ही इथे कोथिंबीर देखील घालू शकता, कुठल्याही प्रकारच्या भाज्या देखील घालू शकता. पण आज आपला आहे हां, इथे एक आपण मी गरम मसाला घातला, तो सांगायचा राहिला. आता चवीनुसार मीठ मी घालून घेणार आहे. आणि या पराठ्यासाठी तुम्ही तेल, तूप, बटर काही लावू शकता. आणि paratha खाण्याची मजा गरमागरम paratha खाण्याची मजा येते. थंड झाल्यावर तो चवीला छान लागतो, पण जी मस्त तव्यावरचा गरमागरम खाण्याची मजा येते ती काही वेगळीच. त्याच्यामुळे हा मसालेदार kasuri मेथीचा paratha आपण बोलू शकतो. तर आता मी पाणी घालून मस्त हे पीठ मळून घेते पराठ्याचं. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर लगेचच्या लगेच बनवायचं असेल पीठ मळून झाल्यानंतर तर पातळ ठेवायचं पीठ, आणि थोड्या वेळाने करायचं असेल तर मग तुम्ही मीडियम केलं तरी चालेल. फक्त खूप घट्ट करायचं नाही, तुम्ही त्याला भिजत ठेवू शकता वेळ असेल तर. तर मी आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेते. बिगनर असाल तर मग एक अंदाज येत नाही, तर त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. आणि आजकाल सर्वांनाच भाकरी, चपात्या, फुलके, रोटी सगळं काही येतं, पण असे हॉस्टेलला राहणारे मुलं असतात ते देखील आजकाल म्हणजे त्यांच्यापुरतं जेवण बनवून खातात, किंवा रूमने राहणारे फ्रेंड्स रूममध्ये, किंवा मग बरेचसे बिगनर्स देखील असतात. आजकाल मुलं असू देत, मुली असू देत, मुले तर जे भारतीय संस्कृतीत प्रत्येक मुलीला तर जेवण बनवायला यायला हवं असं मानलं जातं आणि त्यांना शिकवलंही जातं. पण मुलांनी देखील शिकावं, कारण आत्ताही गरज पडते आणि इन फ्युचर देखील गरज पडेल. तर मुलांना देखील जेवण बनवता यायला हवं आणि त्यांना देखील इंटरेस्ट असावा. आपण बघतोय मास्टर शेफ रेसिपीजमध्ये वगैरे मुलं किती छान छान पदार्थ बनवतात वगैरे. तर चला, बोलता बोलता आपलं छान असं पीठ मळून झालं आहे. आता हे पीठ मळून झाल्यानंतर लगेचच मी त्याचा paratha करणार नाही, तर त्याला भिजत ठेवणार आहे जरा वेळ. आता हे आत्तापर्यंत आपण असं छान असं जेवढं पाणी बसेल तेवढं तसं मळून घेतलं आहे. त्याला मी अजून बराच वेळ ठेवणार आहे. एक paratha मी करणार आहे आणि मग त्याच्यानंतर इन्स्टंट आता एक paratha मी करणार आहे. त्याच्यासाठी मी त्याच्यामध्ये मस्त असं पाणी शिंपडून त्याला एकदा चांगलं मळून घेते आणि अशा पद्धतीने हाताला जे पीठ लागलेलं असतं ना ते काढून घ्यायचं. याच पिठाने आपल्याला परात देखील छान अशी साफ करून घेता येते. तुम्हाला हवं तर चिकट वाटत असेल तर थोडंसं सुकं पीठ घेतलं तरी देखील जे बोटाला आपलं पीठ चिकटलेलं असतं मळताना ते निघून जातं. आणि आता हे पहा, मी पाणी असं स्प्रिंकल करून घेते जेणेकरून त्याच्यामध्ये हा ओलसरपणा मुरला पाहिजे, पाणी मुरलं पाहिजे. जे काही ग्रेन्स असतात, गहू, बाजरी, ज्वारी, मका काही असू देत, त्याची जी पिठं असतात, जसा रवा पाणी शोषून घेतो ना तसंच हे सगळे खूप पाणी शोषून घेतात. तर त्याच्यामध्ये आपण अशा प्रकारे पाणी स्प्रिंकल करून घेतलं म्हणजे भरपूर पाणी मुरतं आतमध्येपर्यंत आणि या पिठाला एक लवचिकपणा येतो. वरून मी झाकण ठेवणार आहे, तरी देखील एक पाण्याचा हात मी त्याला लावून ठेवला आहे आणि त्याला आपण झाकण ठेवून देऊया. 5 मिनिटांनी मी एक paratha करणार आहे. त्याच्यानंतर मग लगेच मला paratha करायचा नाही, अर्ध्या तासानंतर मग आपण सगळे पराठे करून घेऊयात. आत्ता देखील पराठे केले तरी देखील ते छान येतील. तर आता त्याला आपण झाकून ठेवूयात. तुम्ही एखादं मोठं भांडं त्याच्यावरती ठेवू शकता किंवा सुती कपडा असेल, काहीच नसेल तर रुमाल असेल, त्याने झाकून ठेवलं तरी चालेल. paratha खूप टेस्टी लागतो. तुमच्याकडे जर kasuri मेथी नसेल तर तुम्ही ऑप्शनलला कोथिंबीर घालू शकता किंवा आता हिवाळा चालू आहे तर मेथी घालू शकता. पीठ मळून झाल्यानंतर एक paratha मी करून घेतला. त्याच्यानंतर चालण्यासाठी मी बाहेर गेली. तासभर चालून आल्यानंतर मी आता हा paratha, आता इथे सगळेच पराठे मी करून घेणार आहे. पीठ चांगलं भिजलेलं आहे मस्त. तर आता मी लोखंडाचा तवा ठेवलेला आहे, मंद आचेवर तो गरम होईल तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. पोळपाटाखाली एखादा कपडा ठेवला म्हणजे पोळपाट इकडे तिकडे सरकत नाही, म्हणून मी नेहमी त्याच्याखाली एखादा कपडा ठेवत असते. आता हे पराठे मी थोडंसं तेल लावून शेकणार आहे. तूप अगोदरच लावलं, तूप किंवा बटर, तर त्याचा धूर तयार होतो आणि ते उडून जातं सगळं. म्हणून मी पहिल्यांदा थोडंसं तेलाने चांगले शेकून घेणार आहे. तेलाने ते चांगले खरपूस असे मस्त भाजले जातात. तुम्हाला paratha कसा सॉफ्ट हवा आहे, खरपूस हवा आहे तसा तुम्ही शेकू शकता. खरपूस हवा असेल तर मंद आचेवरती चांगला भाजून झाल्यानंतर थोडा वेळ तसाच तव्यावरती ठेवायचा. आणि जर सॉफ्ट हवा असेल तर नेहमीची आपण चपाती, पोळी, रोटी, फुलके काय जसे भाजतो नेहमीची चपाती तसंच भाजून घ्यायचं आणि काढून टोपल्यात ठेवायचं. तर चला आता पटापट मी हे सगळे भाजून घेणार आहे. पराठे मी टोपल्यामध्ये ठेवणार आहे आणि टोपल्यामध्ये ठेवूनही मी त्याच्यामध्ये एक वाटी ठेवलेली आहे, कारण काय होतं टोपल्यामध्ये आपण भाकरी, चपात्या, पराठे काय ठेवू, खालचा ओला होत नाही पण कडक होतो, म्हणूनसाठी मी एक छोटी वाटी ठेवली, कारण सगळ्यात खाली जो paratha आहे त्याला जास्त हवा लागणार आहे. आता एवढे पराठे करायला आपल्याला थोडा वेळ लागेल, तोपर्यंत जो खालचा paratha आहे तो थोडा कडक होऊन जाईल हवा लागून, त्याच्यासाठी मी छोटीशी वाटी ठेवलेली आहे. आता या पिठाला बराच चांगला तास दीड तास झाला आहे, कारण मी वॉकिंगसाठी आल्यानंतर तिकडून आल्यावर मग तो हे पराठे करायला घेतलेले आहेत. तर मग थोडंसं सुकं पीठ मी थोडंसं भुरभुरलं, जेणेकरून हे पीठ जो चिकटपणा आलेला आहे खूपच, कारण आपण भरपूर पाणी लावून ठेवला होतं. तर थोडंसं सुकं पीठ भुरभुरलं आणि मग आता ते थोडंसं मळून घेते. आणि मग मी आतापर्यंत पिठामध्ये मी बिलकुल तेल घातलेलं नाही आहे, तर मग मी इथे थोडंसं आता तेल घालणार आहे. आणि मग पोळपाटावरच थोडंसं चमच्याभर अर्धा चमचा तेल ओतून घेतलं आहे आणि चांगलं पुन्हा मळून घेते. चांगलं म्हणजे थोडंसं मळलं तर भरपूर आता हे चांगलं आतमध्येपर्यंत भिजलेलं आहे. जेवढं पाणी याच्यामध्ये मुरायचं आहे तेवढं मुरलेलं आहे, तरी देखील थोडंसं आपण याला मस्त असं मळून घेऊयात मिनिट अर्धा मिनिट. आणि तुम्ही बघाल की मस्त असं लवचिक हे पीठ झालेलं आहे. छान अशी पराठे याचे तयार होतात. तर चला पटापट आता पराठे करून घेऊयात. गॅस चालू आहे पण बारीक ठेवलेला आहे. आतापर्यंत एवढी तयारी करेपर्यंत मस्त तो तापला असेल.
तर पटापट आपण पराठे करू. आता हे पराठे करताना तुम्ही तुम्हाला हव्या त्या साईजचे, हव्या त्या आकाराचे करू शकता. चौकोनी करा, त्रिकोणी करा किंवा साध्या आपल्या चपातीप्रमाणे लाटा, चवीला भन्नाटच लागतात. तर चला, आणि उंडा करून लाटले तरी चालेल, उंडा नाही केला तरी चालेल, पण मी उंडा करूनच करणार आहे. आता उंडा करताना जसं आपण चपातीचं करतो, कुठलंही सारण भरतो, तसं तेल लावून त्याच्यामध्ये थोडंसं सुकं पीठ भुरभुरलं की थोडे जास्त पापुद्रे तयार होतात आणि खायलाही मजा येते, चवीलाही छान लागतात. तर अशा पद्धतीने मी एकदा पुरे एवढे लाटून घेतले आणि नंतर मग तेल लावून सुकं पीठ भुरभुरलं आणि पुन्हा जो हा फोल्ड होता त्याला पुन्हा एकदा तेल लावून डबल फोल्ड केलं, ट्रायंगल तयार झाला आहे. आता हा ट्रायंगल तुम्ही असा ट्रायंगलच paratha लाटू शकता, पण मी या ट्रायंगलचा गोल करणार आहे आणि सगळेच पराठे मस्त गोल असे छान भाजून घेणार आहे. पण उंडा करताना वेगवेगळ्या प्रकारे करणार आहे. आता इथे मी ट्रायंगल केला होता, नंतर एक गोल करूनच त्याच्यामध्ये आपण जसं मोदकाचं सारण भरू तसा आपण करू शकतो. आणि paratha तुम्हाला किती पातळ हवा आहे, जाड हवा आहे, तर इथे तुम्ही त्याला किती पातळ लाटू शकता. ॲक्च्युली याला तुम्ही खूप पातळ लाटला आणि मस्त चांगल्या तेलावरतीच कडक करून घेतला की याचा खाकरा देखील तयार होईल. तर चला, तव्याला थोडंसं तेल लावून paratha टाकून घेतला आहे. आता दुसरा एक गोळा घेतला आणि त्याला असं लंबाकृती मी लाटून घेतलं. आतमध्ये देखील मी तेलच लावलेलं आहे. इथे देखील तुम्ही तूप लावू शकता ज्यावेळेस आपण उंडा करतो. तेल लावून थोडंसं सुकं पीठ भुरभुरून मध्ये अशी चिमटी काढून फोल्ड करून त्याला बंद करून घेतलं आणि याचा देखील मी गोलच लाटून घेणार आहे paratha. तोपर्यंत वरचा paratha देखील छान अशा मध्ये मध्ये आपण शेकून घेतोय. लोखंडाच्या तव्यावरती केलं तर बेस्ट आहे, कुठल्याही तव्यावर तुम्ही करू शकता, चवीला छान लागतो. पण लोखंडाच्या तव्यावरती केल्याने काय थोडंफार लोह आपल्या पोटात जात असेल म्हणून म्हणतात ना, जे कुठली सुकी भाजी असेल किंवा भाकरी चपात्या काय तुम्ही करत असाल ते लोखंडाच्या तव्यावरती केलं तरी आपल्याला हेल्दीच आहे. जेवढा आपण हेल्दी खाऊ, कारण आजकाल केमिकलयुक्त सगळे पदार्थ आलेले आहेत, त्यातल्या त्यात प्रयत्न केला तर थोडंफार माणूस आजारी कमी पडेल, लोह पोटात जाईल. तर चला, दुसराही paratha लाटून झाला आहे आणि इकडे आपण शेकून घेतो आहे. त्याला मी मंद मध्यम अशा आचेवरती चांगलं असं शेकून घेते. थोडासा मला खरपूस करायचा आहे म्हणून मी गॅस बारीक केला. तर तुम्ही बघताय मी तेलच लावून घेतलेलं आहे. पूर्ण paratha चांगला मस्त शेकून झाला की मग तुम्ही त्याच्यावरती तूप लावू शकता, किंवा मी आता इथे याला टोपल्यात काढल्यानंतर त्याला थोडंसं तूप लावून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे बटर देखील लावू शकता. तो मस्त आपला हा paratha शेकून तयार झालेला आहे. खालचाही paratha तयार झालेला आहे. गरमागरम हे पराठे छान लागतात. आता मी इथे थोडंसं तूप लावून घेतलं आहे. paratha गरम आहे त्याच्यामुळे ते लगेच मेल्ट झालेलं आहे. थंडी आहे खूप, थंडीमध्ये मस्त असे हे kasuri मेथीचे पराठे, मसालेदार kasuri मेथीचे पराठे चवीला खूप छान लागतात. तुम्ही असे खाऊ शकता कुठल्याही चटणीसोबत, लोणच्यासोबत, इवन चहासोबत किंवा मग नेहमीप्रमाणे दह्यासोबतही खाऊ शकता. मस्त असा paratha तयार झालेला आहे. टोपल्यात काढून घेतला, दुसरा paratha टाकून घेतला. तर पुन्हा एकदा आपण अजून एक करून बघूयात. तर हा करताना मी गोलच लाटी लाटणार आहे आणि मध्ये सुकं पीठ थोडंसं भुरभुरून, तेल लावून सुकं पीठ भुरभुरून आपल्या मोदकाप्रमाणे बंद करून घेणार आहे. आता तो करता करता हा दुसरा देखील आपण शेकून घेऊयात. paratha करताना पहिल्यांदा मी गॅस बारीकच ठेवते, म्हणजे पहिल्यांदा एकदा पलटी करेपर्यंत, तोपर्यंत दुसरा उंडा तयार होतो. नंतर मग मोठा गॅस करून त्याच्यावरती मस्त भाजून घेते. लोखंडाचा तवा असा असतो की पटकन गरम होतो आणि त्याच्यावर जे काही तुम्ही पराठे चपाती भाजून घेता, भाकर, ते पटकन करपले देखील जातात. म्हणून टेम्परेचर जसं तुमचा तवा असेल, कधी खूप वापरल्यामुळे तवे पातळ देखील होतात, तर मग टेम्परेचर मेंटेन करायचं, कमी जास्त गॅस करायचा. जेव्हा आपण नवीन तवा घेतलेला असतो, जाड बुडाचा असतो, जाड असतो, त्यावेळेस लगेच गरम होत नाही तो. पण गरम झाल्यानंतर मग पटापट भाकरी, चपात्या, फुलके, काय पराठे असेल ते करून घ्यायला लागतात. आणि जसा आपला वापर असतो, वापरला जातो, तर तसा तो पातळ पातळ होतो, म्हणजे तो 10 वर्षापर्यंत तरी होत नाही. तर चला दुसरा आपला paratha आणि चांगला भाजल्यानंतर मी इथे तेल लावलं आहे. तेलाने देखील paratha पटकन भाजला जातो आतमध्येपर्यंत. हा देखील मला मस्त खरपूस हवा आहे म्हणून मी गॅस मंदच ठेवला आहे. आणि जिथे अशी वाफ निघत असेल तिथे तुम्ही दाबून घेतलं तर तो मस्त फुगतो देखील. तर आपला अजून एक paratha आपण पोळपाटावर लाटून देखील घेतलेला आहे. तर चला मस्त त्याच्यावरती थोडंसं तूप टाकते आणि असाच थोडासा तूप लावलेला paratha तुम्ही असाच खाऊ शकता, त्याला गरज नाही कुठल्याही चटणीची किंवा लोणच्याची, दह्याची वगैरे. गरमागरम तव्यावरचा काढला, टोपल्यात टाकून लगेचच ताटात घेतला तर मस्त, सोबत गरमागरम चहा. तर चला, बोलता बोलता आपण दुसराही paratha टाकला. paratha हवा त्या साईजचा तुम्ही हवा तसा पातळ किती जाड ठेवायचा आहे. जाड ठेवला तर त्याला तसा जास्त वेळ द्यायला लागतो भाजायला. ज्यावेळेस आपण कुठलं सारण त्याच्यामध्ये घालतो ना, बटाट्याचा असेल, कोबीचा, वाटाण्याचा, तर त्यावेळेस ते सारण बाहेर येऊ नये, म्हणजे जर फिलिंग घालून paratha करत असू आपण तर बाहेर येऊ नये म्हणून तो जाड ठेवला तो ओके. पण ज्यावेळेस आपण पीठ मळतानाच त्याच्यामध्ये साहित्य घालून तो paratha करतो ना, म्हणजे जसं की आपण आज केलेला आहे, याचा फुटायचा चान्सेस नाही. त्याच्यामुळे तुम्ही हवा तेवढा जाड पातळ खाकऱ्यासारखा लाटून खाकराही करू शकता. तर चला, आता मी इथे सॉस लावून सर्व केलेला आहे. मुलांसाठी मस्त तुम्ही हा paratha करून दिला तर छान आहे. त्याच्यातच एखादी भाजी देखील तुम्ही घालू शकता. सोबत मी थोडीशी शेजवान चटणी देखील घेतलेली आहे. मस्त हा गरमागरम paratha तयार झाला आहे. मुलांना नक्कीच आवडेल, एकदा नक्की करून पहा. फक्त मुलं जसं कमी जास्त तिखट खात असतील तसं तिखट तुम्ही वापरू शकता. इथे मिरची पावडर मी थोडी जास्त घातलेली आहे, तुम्ही कमी घालू शकता. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही हिरवं वाटण देखील घालू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही वाटताना कोथिंबीरीचे देठ, लसूण, आलं आणि कढीपत्ता देखील वाटून घेऊ शकता. कढीपत्ता केसांसाठी खूप हेल्दी आहे. अशा पद्धतीने कढीपत्ता देखील या पराठ्यामध्ये खूप छान लागेल. kasuri मेथीऐवजी भरपूर ऑप्शन आहेत. तर चला, तयार झालेले पराठे पटापट गरमागरम मी वाढून घेतलेत आणि दुसरे पराठे मी पटापट करून घेते. नक्कीच एकदा करून पहा हिवाळ्यामध्ये. आणि बऱ्याच वेळा कधी कधी भाजी संपते त्यावेळेस देखील हा पर्याय आहे खूप छान. सकाळी सकाळी पटकन घाईने का नाश्ता करू मुलांसाठी किंवा जे कोणी सकाळी सकाळी ऑफिससाठी जाणार असतील त्यांच्यासाठी तुम्ही चहासोबत असा एखादा paratha पटकन करून देऊ शकता. पीठही जास्त वेळ भिजत ठेवायची गरज नाही, तरी देखील मस्त छान होतो, चवीलाही छान लागतो चहासोबत आणि मुलांना देखील डब्यामध्ये देऊ शकता हा paratha. कुठलीही प्रकारची भाजी घालून त्या निमित्ताने भाजी देखील मुलांच्या पोटात जाईल. आजकाल थंडी चालू आहे तर वेगवेगळ्या भाज्या सहज उपलब्ध होतात. कोबी, फ्लावर, शिमला, कुठल्या भाज्या तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. आणि हिवाळ्यामध्येच जे मटार स्वस्त असतात ते देखील तुम्ही थोडेसे उकळून घेऊन वाटून घालू शकता. बीट देखील किसून घालू शकता. खूप पर्याय आहेत वेगवेगळे पराठे.
सकाळी सकाळी मस्त गरमागरम खायला आणि मुलं बऱ्याचशा भाज्या खात नसतात, तर पराठ्याच्या निमित्ताने भाज्या देखील मुलांच्या पोटात जातात. इवन रात्रीची जी उरलेली डाळ असते, मोस्टली बऱ्याच वेळा डाळ भात केल्यानंतर डाळ शिल्लक राहते, काय वरण आपण बोलतो, तर ते देखील घालून त्याच्यामध्ये जेवढं पीठ बसेल तसा देखील आपण paratha करू शकतो. कारण शिल्लक राहिलेलं खावं वाटत नाही, तर गरमागरम असा paratha तुम्ही खाऊ शकता. Thank you.